स्वयंपाक बनवायचा कंटाळा आला आणि काय बनवू हे पण सुचत नाही, तर चला मग झटपट होणारा हा टोमॅटो भात बनवूया. आजच्या व्हिडिओमध्ये टोमॅटो भात कसा बनवायचा ह्याचा व्हिडिओ बघणार आहोत. त्यासाठी मी इथे तीन टोमॅटो घेतले. टोमॅटो कट करून घ्यायचे. त्यानंतर कढईमध्ये तेल टाकून तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये जिरे आणि मोहरी टाकायची. जिरे मोहरी तडतडल्यानंतर त्यामध्ये कुटून ठेवलेलं लसूण टाकायचं. लसणाचा थोडासा रंग बदलल्यानंतर त्यामध्ये एक मोठा कांदा बारीक चिरलेला आणि थोडंसं कढीपत्ता. कांदा थोडंसं परतवल्यानंतर त्यामध्ये कट करून ठेवलेले टोमॅटो टाकायचे. टोमॅटो टाकल्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ आणि हळद टाकायचं. हळद आणि मीठ टाकल्यानंतर मिक्स करून टोमॅटो शिजवून घ्यायचे मऊ पडेपर्यंत. टोमॅटो शिजल्यानंतर त्यामध्ये मिरची पावडर टाकायची. मिरची पावडर टाकल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये भिजवून ठेवलेले मिलमेकर टाकायचं. मिलमेकर अगोदर भिजवून ठेवायचं आणि पूर्ण पाणी काढून टाकून त्यामध्ये टाकायचं. मिलमेकरला टोमॅटोसोबत थोडा वेळ शिजवल्यानंतर त्यामध्ये दीड चमचा पावभाजी मसाला आणि अर्धा चमचा गरम मसाला. मसाले टाकल्यानंतर मिक्स करून त्यामध्ये शिजवून ठेवलेला भात टाकून मिक्स करून घ्यायचं. मी इथे दीड वाटी तांदळाचा भात अगोदर शिजवून ठेवले होते. शिजलेला भात त्यामध्ये टाकून घ्यायचं. भात टाकल्यानंतर व्यवस्थित मिक्स करून घ्या. ह्यासाठी तुम्ही उरलेला भातसुद्धा वापरू शकता. भात व्यवस्थित मिक्स केल्यानंतर वरून थोडी कोथिंबीर टाकायची. त्यानंतर भातासोबत खाण्यासाठी पापड तळून घ्या. झटपट आणि टेस्टी असा टोमॅटो भात तयार झाला. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you.